श्री.ओंकारेश्वर महादेव मंदिर प्रथम वर्धापन दिन सोहळा सोमवार दिनांक सतरा व अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता. गुरुमाऊली आयुर्वेदाचार्य डॉक्टर श्री श्री एक शून्य शून्य आठ महामंडळेश्वर बाळानंद सरस्वतीजी महाराज मवेशीकर. रविवार दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ कीर्तन सेवा, भागवताचार्य हरिभक्तपरायण सोमनाथ महाराज थोर, संस्थापक श्री कृष्णचंद्र वारकरी शिक्षण संस्था धामणगाव पाट. सोमवार दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा भागवताचार्य हरिभक्तपरायण सोमनाथ महाराज थोर यांचे काल्याचे कीर्तन होईल. कीर्तन सात श्री कृष्णचंद्र वारकरी शिक्षण संस्था धामणगाव पाट. तदनंतर खिचडी शिवशिवप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी सर्व भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. मूर्ती सौजन्य कैलासवासी मूर्तिकार विलास महाराज भालेराव. ठिकाण श्री क्षेत्र कानडवाडी मुथाने गोसावी वस्ती, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.